धावत्या कारमध्येच हृदयविकाराच्या झटक्याने चालकाचा मृत्यू. नंदुरबारकरांना विचित्र अपघाताला सामोरे जावे लागले. एका धावत्या गाडीत वाहन चालकाला वाहन चालवित असताना हृदयविकाराचा झटका आल्याने कार अनियंत्रित झाल्याने त्यानंतर भरधाव कारने रस्त्यावरून जाणाऱ्या चौघांना उडवले. अपघाताच्या घटनेत चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. कारने रस्त्याने सायकलवरून जाणाऱ्या एका साठ वर्षीय भंगार विक्रेत्याला जोरदार धडक दिली. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला, तर रस्त्याने पायी जाणाऱ्या मायलेकास देखील कारने धडक दिली. दोघेही गंभीर जखमी असून त्यांच्यावर सध्या जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील मिराज सिनेमा ते कोकणी हिल परिसरात ही घटना घडली. वाहन चालक तारिक मैलैक खान यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. त्यानंतर अनियंत्रित कारने सायकलवरून जात असलेल्या रज्जाक खान पठाण यांना धडक दिली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मनीषा पवार वय सदतीस आणि पंधरा वर्षीय चंद्रमणी पवार हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.